नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण जाणून घेऊयात B12 व्हिटॅमिनबद्दल. आता व्हिटॅमिन B12 म्हणजे नक्की काय? तर हे पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन आहे आणि शरीर स्वतः हे व्हिटॅमिन तयार करू शकत नाही, त्यामुळे मुख्यतः हे आपल्याला आहारामधूनच घ्यावे लागते. आणि याचा जे मेन यूज असतो तो असतो लाल रक्तपेशी तयार करणे, DNA synthesis करणे, नर्व्हस सिस्टीम नीट चालणे, असे बरेच त्याच्यावाले आपल्याला बेनिफिट्स असतात. त्याचे जे प्रकार असतात त्याच्यामध्ये सायनोकोबॅलामाइन म्हणजे हा सर्वाधिक सप्लिमेंटमध्ये वापरणारा इंजेक्शनचा प्रकार आहे. त्यानंतर मिथिलकोबॅलामाइन जो नर्व्हस सिस्टीमसाठी उपयोगी असतो आणि अजून बरेच प्रकार आहे. आता त्याचे जे नैसर्गिक स्रोत आहेत त्याच्यामध्ये प्राणीजन्य पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतं. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली प्राण्यांचं जे मांस असतं, रेड मीट, त्याच्यात लिव्हर, किडनी, माशांमध्ये मोठ्या प्रमाणात असतं, सलमान ओमेगा फिशमध्ये. त्यानंतर अंडी, दूध व दुधाजन्य पदार्थ आणि काही सिरियल्स आणि सोया मिल्कमध्ये पण थोड्या प्रमाणात मिळतं. आता याची कमतरता जी होते तर ती जी कमतरता होते ती शाकाहारी लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याची कमतरता दिसते. त्यानंतर काही ओल्ड पेशंट जे असतात, वृद्ध, त्यांच्यामध्ये absorption कमी होतं. पोटाचे आजार, काही लोकांना पोटाचा आजार असतो, त्याच्यामध्ये ॲट्रोपिक गॅस्ट्रायटिस नावाचा आजार आहे किंवा क्रोन्स किंवा सिलियाक डिझीज म्हणजे इंटेस्टिनलचे काही आजार आहे ज्याच्यामध्ये B12 deficiency होऊन जाते. किंवा खूप काळ तुम्ही जर अँटीॲसिड किंवा मेटफॉर्मिन जे डायबिटीजमध्ये वापरतात ते औषध घेतलं तरीसुद्धा तुम्हाला B12ची डिफिशियन्सी होऊ शकते. शस्त्रक्रियेनंतरही बऱ्याच वेळेला काहींचे आतडे कट केलेले जातात, पोटाचा काही भाग कट केलेला जातो. बेरियाट्रिक सर्जरीनंतर सुद्धा B12ची डिफिशियन्सी जाणवते. आता याच्यामध्ये लक्षणं काय जाणवतात तर तुम्हाला थकवा, अशक्तपणा जाणवतो, पांढरेपणा किंवा काही नर्व्हस सिस्टीम संदर्भातले काही लक्षणं, हातापायाला मुंग्या येणे, सुन्नपणा, तोल जाणे, स्मरणशक्ती कमी होणे, जीभ लालसर होणे, त्यानंतरून भूक कमी लागणे, हे सगळे काही लक्षणं त्याचे जाणवतात. आता याच्या लेवल्स काय असतात तर आपल्याला माहिती आहे की नॉर्मल लेवल ही साधारणतः 200 ते 900 पिकोग्रॅम पर ml मध्ये असते. 200 पेक्षा कमी असेल तर आपल्याला डिफिशियन्सी असते. आता डिफिशियन्सीमध्ये कसं आहे की एकदम माइल्ड जर कमतरता असेल थोड्या प्रमाणात तर आपण काही गोळ्या, कॅप्सूल्स किंवा सबलिंग्वल B12 घेऊ शकतो. पण सिव्हिअर डिफिशियन्सीमध्ये आपल्याला इंजेक्टेबल B12 घ्यावी लागते. ते IM किंवा सबक्यूट इंजेक्शन असतात किंवा IV सुद्धा आपण घेऊ शकतो. सुरुवातीला आपण आठवड्याला 2 इंजेक्शन घेऊ शकतो आणि नंतर दर महिन्याला 1. आता त्याचे फायदे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की ते रेड ब्लड सेल्स तयार करण्यासाठी लागतं, न्यूरॉनच्या ज्या मायलिन शीथ आहे त्याच्यासाठी लागतं, त्याच्यानंतर मेमरी सुधारण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. आता ओव्हरडोसनी काही आहे का? जनरली ओव्हरडोसनी याचे काही त्रास होत नाही, कारण हे पाण्यामध्ये विरघळणारे व्हिटॅमिन आहे. ओव्हरडोस जर झाला तर ते युरिन वाटे एक्सक्रीट केलं जातं. फारच मोठ्या प्रमाणात डोस घेतला तर थोडी मळमळ किंवा डोकेदुखी होऊ शकते.
आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला इम्पॉर्टंट वाटतोय की व्हिटॅमिन B12 deficiency ही फक्त रक्त किंवा नर्वस सिस्टीमची संदर्भात नसून हृदयावर सुद्धा त्याचे गंभीर परिणाम होतात. आणि त्याचे जे गंभीर परिणाम आहेत ते म्हणजे होमोसिस्टीन लेवल वाढतात B12 डिफिशियन्सीमुळे आणि होमोसिस्टीन लेवल वाढल्यामुळे रक्तामध्ये घट्टपणा येऊन क्लॉटिंगचं प्रमाण वाढतं. त्यामुळे तुम्हाला हार्टमध्ये ब्लॉकेजेस होऊ शकतात, हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा coronary artery disease, myocardial infarction किंवा मेजर हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यानंतरून रक्त कमी झाल्यामुळे सुद्धा हृदयावर ताण येतो, त्यामुळे धडधड होणे, दम लागणे, हार्ट फेल्युअर होणे याही गोष्टी घडतात. B12च्या डिफिशियन्सीमुळे कधी कधी कार्डिओमायोपॅथीचा आजार होतो, हृदयाचे स्नायू थोडे कमकुवत होतात. तर हेही प्रकार महत्त्वाचे आहेत. तर मला असं वाटतं की B12 आपण एकदा तरी आपलं तपासून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि जर आपल्याला डिफिशियन्सी असेल तर आपण त्याची ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.